चला या पटकन. माधुरीताई शुभ दुपार ताई. शुभ दुपार माधुरीताई, कशा आहात? झालं का जेवण माधुरीताई? जेवण झालं का माधुरीताई? लाईक केलं मी ताई. Thank you माधुरीताई लाईक केल्याबद्दल. काय जेवण केलं आज माधुरीताई? उपास ताई आज. हो का? हा, हरतालिकेचा उपास केला. गणपती बसवता का ताई तुम्ही? तुमच्या घरी गणपती बसतो का? तुमचा नाही का? नाही माधुरीताई, मी नाही करत, हरतालिका नाही करत. तुमच्या घरी गणपती बसता का माधुरीताई? हो ताई, गणपती आहे. हो का? हां, माझ्या घरी नाही बसत गणपती आणि मग उपास पण नाही करत. अप्सरा म्हणते मधुताई डीपी मस्त. हा, चेंज केला माधुरीताईंनी डीपी आज. म्हणू हाय हाय अप्सरा. आरव मोरे, माऊ कुठे गेली? माऊ खालती गेली मनीषा ताई, आताच खेळते ती खाले. माधुरीताई म्हणते अप्सरा ताई नमस्कार. अप्सराचा पण उपास आहे आज. जेवण झालं का मनीषा ताई? अप्सरा म्हणते मधुताई नमस्कार. धन्यवाद अप्सरा ताई. मनीषा ताई म्हणता हो हो. ओके, काय करताय आरव आरवी, काय करते दोघं पण? स्कूलला गेले की घरी आहात?
माधुरीताई म्हणता, अप्सरा कशा आहात आपण? आरो मेहेरी, माहेरी माहेरी गेलेली आहे का? अचानक का बरं मनीषाताई? मुलांनाची शाळा चालू असेल ना आता? मुलं शाळेत जात असतील ना? माधुरी ताई, मी छान आहे पण थोडी आजारी आहे. हां, मी नाही ग तू. मी आली माहेरी, माहेरून आली मी. आता घरी आहे सध्या. माझ्या घरी आहे, भुसावलला आहे मनीषाताई. माहेरी गेली होती रक्षाबंधनला, आली मी माहेरवरून. अप्सरा माधुरीताई, मी छान आहे पण थोडी आजारी आहे. आरो मी नाही ग तू. प्राचीताई हाय ताई विचारते. हाय हाय प्राचीताई, कशा आहात? विचारते. हां, नाही मी आली माहेरवरून, आता सध्या घरी आहे, भुसावलमध्ये आहे. प्राचीताई म्हणतात, ताई आयब्रो कधी केलं? धनंजय दादा म्हणतायत, आपण जेवण झालं का ताई? हो हो दादा, माझं झालं. तुमचं झालं का? माधुरीताई म्हणता, अप्सरा ताई काळजी घ्या. हो अप्सरा म्हणते हो ताई. गेली नाही का अप्सरा अजून? सर्दी भरपूर कमी झाली असेल ना, की अजून पण आहे थोडी? माधुरीताई म्हणता, काय झालं अप्सरा ताई? आरो अरवी ठीक आहे. ओके मनीषा ताई. माधुरीताई म्हणता, आज उपास तुमचा, मग बरं नाही तर? हां, उपवास पण आहे तिचा आज. प्राचीताई म्हणता, सांगा ना आता केलं का? हो हो, तेच तुला प्राचीताई, तुला तेच आहे लाईव्ह मध्ये, दुसरं काही बोलायचा विषय नसतो तुझ्याकडे. अप्सरामध्ये माधुरी ताई सर्दी खोकला कप. हो उपास आहे. मनीषाताई म्हणतात, सुमितची तब्येत ठीक नाही, कॉल कर ललिता ताईला. बरं बरं, करेल करेल. आजारी आहे का तो? काय झालं त्याला? करेल मी, ललिता ताईला कॉल करेल. प्राचीताई म्हणता, किती दिवस झाले? माधुरीताई म्हणता, काळजी घ्या ताई. प्राचीताई म्हणता, ताई. प्राचीताई मेसेज कर तू, दुसरे रिकामे कामं नको विचारत बसत जाऊ.
चांगले मेसेज कर जरा. माधुरीताई म्हणता, मनीषा ताई आज मेनू केला आज. काय मेनू केला आज? मी आज खिचडीच केली होती माधुरीताई, मी खिचडी खाल्ली आता सध्या. प्राचीताई म्हणता, 2-3 दिवस झाले का? तुला काय करणं आहे तेवढं सांगशील मला प्राची, तर मी नक्कीच तुला उत्तर देईन या गोष्टीचं. पण तुला काय अशी रोज तू हमेशा येते लाईव्हमध्ये, पण हाच प्रश्न करते, तुला करणं काय आहे, तुला काय हेतू आहे तुझा, ते नक्की सांग, मी तुला नक्की रिप्लाय देईन या गोष्टीचा. अप्सरा म्हणते, प्राची आज सकाळीच <laughs> केलंय यार. हा ना, तेच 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 मॅसेज करत राहते, तिला काही कामं नाही आहे. दुसरं काही रिझन असेल तर सांग, नक्कीच आम्ही उत्तर देऊ. पण तुला काय आहे, म्हणजे विचारून करायचं काय आहे ते तर सांग. शिवाजी दादा म्हणतायत, वहिनी कशा आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात शिवाजी दादा? चला करा मेसेज पटपट पटपट. बबलू राऊत दादा, हाय हाय बबलू दादा. जेवण झालं का? हो, माझं झालं, तुमचं? शिवाजी दादा म्हणता, कुठून बोलताय तुम्ही? मी भुसावळवरून बोलते शिवाजी दादा, तुम्ही कुठून आहात? तुझं गाव? माझं गाव भुसावळ आहे. तुमचं कोणतं आहे नक्की कमेंट करून सांगा. सचिन दादा, बघा बरं ताई, लेडीज पण वाईट कमेंट करतात. अमरावतीहून बोलतो ताई. ती पण अमरावतीवरूनच आहे सचिन दादा. मेन काय राहतं माहिती आहे का, फेक आयडी करून येतात सर्वे. आणि ती पण अमरावतीचीच आहे प्राची. ते नेहमीच येते माझ्या लाईव्हमध्ये, अगोदरपासून येतच आली आणि प्रत्येकाच्या लाईव्हमध्ये जाते, प्रत्येक लेडीजच्या लाईव्हमध्ये जाते आणि तिचे तेच प्रश्न राहतात. तर तिचं नेमकी काय आहे, फेक आयडी आहे की काय आहे ते काही कळत नाही आहे, पण ते प्रत्येकाच्या लाईव्हमध्ये जाऊन तोच प्रश्न करते.
ती पण अमरावतीचीच आहे आणि आपण असं जज नाही करू शकत. असं नाही, लेडीज पण खूप आहेत अशा वाईट कमेंट करता आणि जेंट्स पण आहे. आपण फक्त जेंट्सलाच नाही दोष देऊ शकत, कारण लेडीज पण खूप लेडीज अशा आहेत की खरंच वाईट कमेंट करता. बबलू दादा म्हणता सोलापूर, ओके. शिवाजी दादा म्हणता मी मुंबईतून, ओके. स्वराज दादा आलेले आहे. नमस्कार ताई, जेवण केलं का? हो हो दादा, माझं झालं, तुमचं झालं का? राजेश दादा आहे वाटते, राजेश. सुनील दादा हाय, हाय सुनील दादा. चला करा पटपट कमेंट, लाईव्हला लाईक पण करा. अप्सरा गेली का? आहे अप्सरा असेल तर बोल. माधुरीताई गेल्यात की आहेत? सुनील, जेवण झालं का ताई? हो सुनील दादा, माझं झालं, तुमचं झालं का? बबलू दादा म्हणता गेली. हा, बहुतेक अप्सरा पण गेली आणि माधुरीताई पण गेल्या वाटते. शिवाजी दादा म्हणतायत वहिनी किती मिनिट वर यूट्यूबवर किती महिने किती महिने यूट्यूबवर असं का? माझे 6 महिने झाले यूट्यूब चॅनलला. सचिन दादा म्हणता अमरावतीचे नाव खराब करते का ग ताई, केव्हा तरी या अंबादेवीच्या दर्शनात. नाही नाही, अमरावतीचं नाव नाही आहे, अमरावतीचं नाव खराब करायची गोष्ट नाही आहे. मी पण अमरावतीचीच आहे, म्हणजे मी तिकडचीच आहे, विदर्भा साईडचीच आहे. सांगते मी जसं की ती स्वतः अमरावतीची आहे. तिचा एकदा गजानन दादा म्हणून एक आमच्या लाईव्हवरती येता, त्यांनी पण तिला प्रश्न केले होते, अमरावतीला कुठं राहते, काय राहते, तर ती काही उत्तर देत नव्हती त्या गोष्टीचं. म्हणून मी सांगते की ती अमरावतीवरूनच आहे. अमरावती वगैरे असं काही नाही आहे. मी पण तिकडचीच आहे, विदर्भ साईडचीच आहे मी पण. नाव वगैरे खराब करायची हे नाही आहे. आणि अंबादेवीचं दर्शन घ्यायला नक्कीच आलेले आहे आणि येणार पण आहे. स्वराज दादा म्हणता हो राजेश दादा, मला वाटलं नाव विसरली ताई. नाही नाही दादा, नाही विसरली मी. डीपी, तुमची डीपी चेंज झाली ना, त्याच्यामुळे कन्फ्यूज झाली. नंतर बोलली मी राजेंद्र दादाच आहेत का? डीपी चेंज झाली ना, तुम्ही डीपी चेंज केली आणि माझी लाईव्ह 2-3 दिवस म्हणजे 15 दिवस झाले बंद होती, त्याच्यामुळे. माधुरताई म्हणता आहे मी. <laughs> तेच म्हटलं माधुरताई गेल्या की काय, अप्सरा पण गेली वाटते.
सुनील दादा म्हणतात, तुमचे गाव कोणते? माझं गाव भुसावल आहे. राजेंद्र दादा म्हणतात, काय भाजी खाल्ली? खिचडी खाल्ली मी आज. माधुरताई म्हणता, आहे मी ताई. हो माधुरताई आहेत. धन्यवाद नाही गेल्याबद्दल. मला वाटलं मेसेज नाही करतात तर गेल्या की आहे, म्हणून मी नाव घेतलं माधुरताई आहेत का. बबलू दादा म्हणता, बरं स्माइली. मोगरा नाही आली. नाही, मोगरा नाही आली. येईल मोगरा आली तर. मोगरा ताई ये ग बाई. <laughs> हा ना मोगरा ये, तुझी आठवण काढताय सर्वे. ये लवकर मोगरा. झोपल्या वाटते मोगरा. बहुतेक झोपली असेल कारण दुपारचा टाइम आहे, तर नक्की झोपली पण असेल आणि येईल पण. बबलू दादा म्हणता मधू. आदिवासी दादा म्हणतायत आपले दादा, लाईक कमेंट करा पटापट सगळ्यांनी. Thank you दादा, प्रभाकर दादा. आपले राजेंद्र दादा म्हणता, मधुरी ताई नमस्कार. स्माइली दादा म्हणता, मोगरा ये रे. हा ना, आली नाही अजून. बोलवा बरं दादा लवकर मोगराला. माधुरताई म्हणता, बबलू तुला कालच सांगितलं दिलीप दादाच्या लाईव्हला मधू का बोलतो? माधुरी कुलकर्णी नाव आहे ते ताईचं, तर ताई म्हणून बोला सर्वे. माधुरी नाव घ्या, शॉर्टकट नका घ्या, माधुरी ताई म्हणून बोला, कारण खूप आपल्यापेक्षा मोठ्या, माझ्यापेक्षा तरी मोठ्या आहेत त्या, त्यांना इज्जत द्या सर्वे लाईव्हवरती. आणि त्यांचं चॅनल नसल्यावर पण ते सपोर्ट करता, तर प्लीज त्यांच्यासोबत सगळे आदरानं बोला आणि इज्जत देऊनच बोला त्यांच्यासोबत. बबलू दादा म्हणता, काय झालं? काय नाही, काय झालं म्हणजे काय नाही झालं. आपले राजश्री ताई आलेले आहे. नमस्कार ताई. नमस्कार राजश्री ताई. राहुल दादा म्हणता, जेवण झालं का ताई? हो राहुल दादा झालं. तुमचं झालं का राहुल दादा? लाईक केलं ताई, thank you दादा. राजश्री ताई म्हणता, लाईक डन ताई, thank you. VIP दादा काकू का म्हणता? काकू का म्हणतात? तू प्रश्न केला तर तुला उत्तर माहीतच असेल, याच्यात मी उत्तर द्यायची काही गरजच नाही तुला. चांगली गोष्ट आहे, काकू म्हणजे एक आपली आईच राहते. आईची दर्जा देता आपण काकूला, बडी मम्मीला, मोठ्या आईला काकूची दर्जा देता, काकूला आईची दर्जा देता. तर तुला त्याचं उत्तर नक्कीच माहीत असेल, मला सांगायची गरज नाही पडत. आदिवासी दादा म्हणता, हसा खेळा पण शिस्त पाळा लाईव्हवरती. यूट्यूब तुमची नोंद घेत असतो भाऊ. ताई सगळ्यांची काळजी घ्या. हो ना दादा, काही काहींना नाही आहे तेवढी अक्कल, तर आपल्याला अक्कल दाखवणं पडते काही काहींना. माधुरताई म्हणता, काल पण ताई तो मला मधू बोलला होता हा बबलू. हो का? नाही, सर्वे खरंच त्यांना इज्जत द्या. त्यांचं चॅनल नसल्यावर ते एवढ्या आदराने बोलता सर्वांसोबत आणि सर्वांना सपोर्ट करता. तर खरंच प्लीज सर्वांना हात जोडून विनंती आहे की माधुरीताईंना खरंच इज्जत द्या सर्वे.
राधे राधे. राजश्री ताई म्हणता, जेवण झालं का ताई? हो ताई, माझं झालं. तुमचं झालं का? की तुमची हरतालिकेचा उपास आहे तुमचा? बबलू दादा म्हणता, बरं मी जातो. ओके बबलू दादा, काही हरकत नाही. पण कोणत्या पण लेडीजला बोलायच्या वेळेस आदरानेच बोला आणि इज्जतनेच बोला. एवढी एक आपण महाराष्ट्रामध्ये राहता तर महाराष्ट्राची संस्कृती लक्षात ठेवूनच बोला. एका लेडीजसोबत बोलायच्या वेळेस आदराने बोला. माधुरताई म्हणतात, स्वराज दादा नमस्कार. राहुल दादा म्हणता, आत्ताच केलं जेवण ताई. ओके राहुल दादा. चला पटपट कमेंट करा, सर्वांनी सपोर्ट करा लाईव्ह वरती. माधुरताई म्हणतात, ते दिलीप दादा अंध आहे ताई आणि तिथे असं बोलत होता. ते दिलीप दादाच्या अर्धा अंध आहे ताई, अंधे आहेत ताई आणि तिथे असा बोलत होता. हो का? लय लोक लय विचित्र असतात माधुरताई, आपण काय बोलायचं त्यांना तेच कळत नाही. राजश्री ताई म्हणता, काही लोक खूप नालायक असतात त्यांना ताई. हो ना ताई, काही काही लोक काय म्हणजे लेच असतात. आपण त्यांना किती पण सांगलं तरी ते उलटे बोलतील. त्याच्यापेक्षा त्यांना न सांगलेलं बरं आणि लाईव्हमध्ये आले तर ब्लॉक केलेलं बरं त्यांच्या गोष्टी ऐकल्यापेक्षा. आणि स्वतः म्हणजे सांगता पण आणि एक लेडीजचे नाव वापरून पण मेसेज करता कोणी कोणी लेडीज. एक तर स्वतः बी लेडीज असू शकता, आपण तसं नाही म्हणू शकत. पण उगीच कोणाचं नाव वगैरे खराब नका करा, कोणा लेडीजचं नाव वगैरे नाही. आपण कोणाला आदराने बोलू शकत नाही तर वाईट पण नका बोला असं. स्वराज दादा म्हणतायत, माधुरीताई माझं नाव राजेंद्र तुषार आहे. माधुरीताई म्हणता, बरं राजेंद्र दादा. राजश्रीताई म्हणता, काही पण बोलतात. हो ताई, काही काही ठिकाणी खूप घाण कमेंट करता. आता आपल्या तरी लाईव्हमध्ये बहुतेक सगळ्यांना ब्ल्यू दिलेला आहे. एक तर मी पण ब्लॉक करत राहते, पण जिथं जिथं ब्लॉक नाही करत ना तिथं तिथं बघा तुम्ही त्यांचे मेसेज की जे घाण घाण राहता. जिथं फक्त म्हणजे ब्लॉक करत नाही कोणी, येऊ देता किती मेसेज आले तर त्यांना काही फरक नाही पडत म्हणजे वॉच टाईमसाठी, कारण त्या जसे घाण कमेंट येतात त्याच्यात जास्त वॉच टाईम पण वाढतो. तर राहू देता कोणी कोणी ते मेसेज डिलीट नाही करत. पण खूप ठिकाणी खूप गंद्या गंद्या म्हणजे अति गंद्या कमेंट करता कोणी कोणी, त्यांना विचार पण कसे काय येतात या गोष्टीचं तेच कळत नाही.
प्रभाकर दादा म्हणता, बबलू भावा असं नको प्लीज, सगळे भाऊ ताई बोलतात तर खूपच छान ताई, काळजी घ्या. हा ना दादा, ताई दादा सर्वे मिळून बोला, म्हणजे आदर पण वाटते. असं शॉर्टकट आता त्यात एवढी मोठी ताई आहे माधुरी ताई, सर्वे तिला माधुरी ताई बोलता आणि तो तिला मधू बोलतोय. चल बुवा, आता समजा आम्ही बोलले, आम्ही एक लाडाने बोलता, म्हणजे एक आदराने बोलता मधुताई, अप्सरा बोलते तिला मधुताई. तर पण लेडीजची गोष्ट वेगळी राहते आणि जेंट्स बोलताय तर आदराने बोला सर्वे. माधुरी नाव आहे, माधुरी ताई बोला. चला पटपट कमेंट करा सर्वांनी. राजश्री म्हणता, आपल्याला फरक पडतो ना ताई. तेच ना ताई, म्हणजे कसं आहे, आपल्या फॅमिलीमध्ये पण आपली लाईव्ह बघता, त्याच्यामुळे आपण जास्त उत्तर देऊ बी शकत नाही. आता माझी कसे माझ्या फॅमिलीमध्ये माझी लाईव्ह बघता, तर मी जास्त त्या कमेंटला उत्तर देऊ शकत नाही. कोण काही प्रश्न केला तर मी जास्त उत्तर पण देऊ शकत नाही, कारण माझ्या फॅमिलीमध्ये माझी लाईव्ह बघता. आता कोणी ना कोणी तर लाईव्ह बघत असेल आणि मग त्यांना तो विचित्र वाटतं की हिला अशा कमेंट येतात, हिला तशा कमेंट येतात. त्याच्यामुळे मग मी काय करते, डायरेक्ट ब्लॉक करते. मला आवडत पण नाही त्या गोष्टी ऐकायला. आणि का थोडासा वॉच टाईम वाढव्यासाठी आपण त्या घाण गोष्टी आपल्या लाईव्हवरती करू बस शकत नाही की आपला आज नाही तर उद्या होईल वॉच टाईम कंप्लीट, आज ना उद्या होणारच आहे आपला. तर अशा थोड्याशा गोष्टीसाठी एवढ्या घाण कमेंट आपण ऐकून घेणार पण नाही आणि लाईव्हवरती ठेवणार पण नाही. आणि अशा पानसट गोष्टीला तर बिलकुल नाही. प्रभाकर दादा म्हणतात, ताई ब्लॉक कमी करत जा आणि त्यांना टाइम आउट करत जा, विनंती. हो दादा, नक्कीच. कारण नाही ठेवत मी माझ्या लाईव्हवरती नाही ठेवत, कारण मला स्वतःच आवडत नाही. कारण नको, माझ्या फॅमिलीमध्ये लाईव्ह बघता आणि आपल्या थोड्याशा वॉच टाईमसाठी आपण एवढ्या घाण कमेंट बघूच शकत नाही. आपल्याला सवय नाही एवढ्या घाण कमेंट वाचायची पण आणि बघायची पण. त्याच्यामुळे नको, त्याच्यापेक्षा न आलेले बरे लाईव्हमध्ये. या पण चांगले या, चांगल्या कमेंट करा, घाण कमेंट करू नका. घाण कमेंट करणं असेल ज्यांना ते येऊच नका, असं आपलं <laughs> म्हणणं आहे, दुसरं काही नाही. मनोज दादा नाही आला अजून, आरती ताई पण नाही आली. चला या पटपट लाईव्ह वरती. अप्सरा ये ग, कुठं गेली अप्सरा?
मला त्यामुळे नको वाटतं ताई. हा, ते पण आहे ताई, काही काही केव्हा केव्हा नाही इच्छा होत. आणि आता सध्या तर असं झालं की माझी इच्छाच होत नाही लाईव्ह घ्यायची, कारण तेच तेच काय बोला असा प्रश्न पडतो आणि कंटाळा पण येतो. असं वाटते 1-1.5 तास बसा आणि वॉच टाईम म्हटलं तर काहीच भेटत नाही, पब्लिक राहत नाही. मग एक दोन जणांसाठी असं इच्छा पण होत नाही लाईव्हवरती बोलायची. त्याच्यामुळे आता अगोदर ना म्हणजे माझी लाईव्ह 15 दिवस अगोदर चांगली चालत होती, मला वॉच टाईम पण भरपूर भेटत होता आणि पब्लिक पण चांगली होती माझ्या लाईव्हवरती 15 दिवस अगोदर. पण आता मी 15 दिवसाचा गॅप दिला तर माझ्या लाईव्हमधली पब्लिक पण कमी झाली आणि जेवढा म्हटलं तेवढा वॉच टाईम पण भेटू नाही राहिला. त्याच्यामुळे पण इच्छा होत नाही. नाहीतर मी अशा कमेंट तर मी वाचत पण नाही आणि ब्लॉक करते डायरेक्ट. पण घ्या ताई, आले तर म्हणजे करा चॅनल मोनो करा. राजेश्री ताई, करा मेहनत थोडी, जाऊ द्या. मूड तर नसतं, पण आपण आले त्या गोष्टीमध्ये तर सक्सेस केलंच पाहिजे असं. आशिष दादा म्हणता, मनीषा ताई जय भीम. जय भीम आशिष दादा, like done, thank you. Nikhil दादा जय भीम ताई साहेब, जय भीम निखिल दादा. अनिल दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. मयंक दादा म्हणता, हाय ताई नमस्कार, कशी आहेस? मी मस्त आहे दादा, नमस्कार तुम्हाला पण. तुम्ही कसे आहात? स्वराज दादा म्हणताय, बोल सगळे गप्प काय? काय झालं? आणि आता झाले. संध्याकाळी करू ना. संध्याकाळी घेतली असते, मस्त साडी बिडी घातली. ओके, मी घेते थोड्या वेळाने लाईव्ह.